हरितालिका व्रत केल्यानंतर कहाणी सांगितली जाते. ही कहाणी आहे शिवपार्वती यांची. ही कहाणी वाचल्यानंतर किंवा ऐकल्यानंतर व्रत पूर्ण होते अशी ही कहाणी सांगितली जाते. तुम्ही सुद्धा हरितालिकेचे व्रत केल्यानंतर कहाणी नक्की वाचा. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत असं कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणतात, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यामध्ये गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. हे तुला सांगतो ते तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याईनं तू मला प्राप्त झालीस. ते व्रत ऐक. भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. 64 वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे. ती विष्णूला द्यावी, तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलं आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून विष्णूकडे आले. त्यांनी ती हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे.
ह्याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथे माझं लिंग पार्वतीसह स्थापिलस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. त्या रात्री जागरण केलंस. त्या पुण्याईनं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो. तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हा, याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जित केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यांनी तुला इकडे पळून येण्याचे कारण विचारले. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढे त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी आले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केले. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरितालिका व्रत असं म्हणतात. हरितालिका व्रताची कहाणी वाचल्यानंतर एका तबकात कापूर लावून महादेव आणि माता पार्वतीची सर्वांनी आरती करावी.
जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी जय हरतालिके. हर अर्धांगी तू वसशी, जाशी यज्ञ माहेराशी, तेथे अपमान पावशी, यज्ञे कुंडी गुप्त होशी. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके.
रिघशी हिमाद्रीच्या पोटी, कन्या होशी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी, अचरशी उठा उठी.
जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके. तप पंचांग्री साधने, धूम्रपाने अधोवदने, केली बहुपोषणे, शंभू भरतारा कारणे. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके. आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी जय हरतालिके. लीला दाखविशी दृष्टी, हे व्रत करीशी लोकासाठी, पुन्हा वरिशी दुर्ग जेठी, शिवरूप मग होशी. जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके. ज्ञानदीप कळिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी.
तुझे तप तुझे गुण सर्व स्त्रिया आभूषण. पंचारती ओवाळीते सुख शांती देई माते. जय देवी जय देवी जय हरतालिके सखी पार्वती अंबिके. आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी जय हरतालिके.
आरती झाल्यानंतर सगळ्यांनी शंभू महादेव आणि माता पार्वतीवर फुले वाहावीत आणि नमस्कार करावा. नंतर तेथे उपस्थित असलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू लावावे व नमस्कार करावा.